भाषण सुरू करताना पहिल्यांदा आपल्या आजोबाचं नाव घ्यायला लागतं. वसंतदादांच्या बद्दल सांगली जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आदर आहे. आभाळा एवढं नाव वसंतदादांचं आहे, पण त्या वसंतदादांचं नाव आज घेतल्याशिवाय तुम्हाला भाषणाला उभा राहता येत नाही. सुरुवातीला आजच्या वृत्तपत्रामध्ये मी अनेक ठिकाणी वाचलं की वसंतदादांच्या नातवाला सांगली जिल्ह्यातील जनता विजयी करेल. आणि तुमचं कर्तृत्व काय आहे? तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं आजपर्यंत? खरी लढत आहे ती अपक्ष आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये आहे. आणि खरं ती बोलते ती खरं बोलते, माझी लढाई तुमच्या बरोबर नाही, तुम्ही तुमची माझी बरोबरीच होऊ शकत नाही. दोन हजार तेरा चौदा सालची बिलं वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची ती अजून शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाही. म्हणजे दोन हजार चौदा आणि आज दोन हजार चोवीस शेतकऱ्याला दाम दुप्पट नाही तर दाम तिप्पट होऊन बिलं तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा आणि मग जनतेसमोर भाषणा उभा करा. साधा घराच्या समोर असणारा पेट्रोल पंप सुद्धा तुम्हाला चालवता नाही, तो सुद्धा मधल्या काळामध्ये सील होता. तुमची नैतिकता नाही की समोर जनतेसमोर यावं आणि आपण मतं मागावीत, काहीतरी पाच वर्षातली कारकिर्दी सांगावी. खासदार म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे, sanjaykakapatil म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. शेतकऱ्यांची ऊसाची बिलं असतील, जमिनी असतील, कुठल्याही गोष्टीत काकाने लुबाडायचं कमी केलेलं नाही कुणाला. आज माझ्या महिला भगिनींना तासगाव शहरामध्ये डोक्याचं टक्कल करून फिरायची पाळी आली या संजय काकांमुळे. मी तीन महिन्यापाठीमागं माझी ही जे जिल्ह्याच्या विषयी काय ध्येय धोरण आहेत, कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे या जिल्ह्याचा, म्हणून मी तीन महिन्यापाठीमागं सर्व वृत्तपत्राच्या माध्यमातून माझा वैयक्तिक जाहीरनामा जाहीर करणारा महाराष्ट्रातला पहिला इच्छुक उमेदवार मी होतो. पण जास्त काही बोलायचं नाही, पण तरी सुद्धा आज विरोधकांकडून हा उमेदवार चालणार नाही ही एकच ही एकच टीका होती, कारण दुसरं काही त्यांना माझ्यावर काही बोलायलाच नाही. आणि समोरनं बोललं जातंय की जी खरी लढत आहे ती अपक्ष आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये आहे. आणि खरं ती बोलते ती खरं बोलते, माझी लढाई तुमच्या बरोबर नाही, तुम्ही तुमची माझी बरोबरीच होऊ शकत नाही. कारण तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज जिल्ह्यामध्ये केलेल्या आहेत, आज अपक्ष उमेदवाराला भाषण सुरू करताना पहिल्यांदा आपल्या आजोबाचं नाव घ्यायला लागतं. वसंतदादांच्या बद्दल सांगली जिल्ह्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आदर आहे. आभाळा एवढं नाव वसंतदादांचं आहे, पण त्या वसंतदादांचं नाव आज घेतल्याशिवाय तुम्हाला भाषणाला उभा राहता येत नाही. सुरुवातीला आजच्या वृत्तपत्रामध्ये मी अनेक ठिकाणी वाचलं की वसंतदादांच्या नातवाला सांगली जिल्ह्यातील जनता विजयी करेल. आणि तुमचं कर्तृत्व काय आहे? तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं आजपर्यंत? किती संस्था चालवत्या, किती संस्था बंद पाडल्या, ह्या गोष्टीविषयी काहीतरी बोललं पाहिजे. का फक्त एकच म्हणायचं की हा उमेदवार चालणार नाही, मग आमची शर्यत ह्याच्या बरोबर नाही. मीही त्या गोष्टीला आज दुरोधा देतो की खरोखर तुमची माझी लढाई होऊ शकत नाही, तुम्ही माझ्या जोडीतलेच नाहीत, दोघं पण माझ्या जोडीतले नाहीत. कारण आज विशाल पाटलांचं जर सांगायचं गेलं तर दोन हजार तेरा चौदा सालची बिलं वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची ती अजून शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाही. म्हणजे दोन हजार चौदा आणि आज दोन हजार चोवीस शेतकऱ्याला दाम दुप्पट नाही तर दाम तिप्पट होऊन बिलं तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा आणि मग जनतेसमोर भाषणा उभा करा. वसंतदादा दूध संघ असेल, वसंत बाजार असेल, वसंतदादा बँक असेल, त्यानंतर आजोबांच्या नावाने ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या बंद पडल्या. त्यानंतर मला वाटतं प्रकाश बापूंच्या नावाने एक सहकारी संस्था मोठी उभा करण्यात आली, ती सुद्धा बंद पडली. म्हणजे वडिलांच्या नावाने जी संस्था चालू केली ती सुद्धा बंद पडली. त्यानंतर आजोबा आणि वडिलांच्या नावावर ज्या संस्था बंद पडल्या त्यानंतर भारत देशाच्या नावानं इंडिया का भारत अशा नावाची कुठेतरी एक संस्था स्थापन केली, ती सुद्धा बंद पडली. साधा घराच्या समोर असणारा पेट्रोल पंप सुद्धा तुम्हाला चालवता आला नाही, तो सुद्धा मधल्या काळामध्ये सील होता. तुमची नैतिकता नाही की समोर जनतेसमोर यावं आणि आपण मतं मागावीत, काहीतरी पाच वर्षातली कारकिर्दी सांगावी. आज उभं राहिलं की वसंतदादांच्या नातवाला जनता विजयी करेल, हा एकच त्यांच्याजवळ मुद्दा आहे. आणि दुसरा खासदारांच्या वरती टीका करायची, पण खासदार म्हणजे मी आज जाहीर सांगतो सर्वांना, खासदार म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. sanjaykakapatil म्हणजे ह्या सांगली जिल्ह्याचा भस्मासूर आहे. शेतकऱ्यांची ऊसाची बिलं असतील, जमिनी असतील, कुठल्याही गोष्टीत काकाने लुबाडायचं कमी केलेलं नाही कुणाला. आज आपण खानापूर तालुका बघतोय, खानापूर तालुक्यातील नागेवाडी, परवा तुरची कारखान्यावर होतो मी, तुरची गावामध्ये माझी सभा होती. तुरची गावामध्ये मी जाहीररित्या सांगितलं गाववाल्यांना, आज मी बोलतोय ही वाईट वाटेल म्हणलं, तुरची गाव हे संपूर्ण जिल्ह्यात बदनाम झालेलं गाव आहे म्हणलं. त्याच्या पाठीमागं कारण तुरचीमध्ये जे असणार सहकाराचं मंदिर जे हडप करण्याचं काम तुमच्या खासदारांनी केले, ज्या ठिकाणी जाईल तिथे तुरची कारखाना तुरची कारखाना हे नाव लागलं जाते. तसंच आज माझ्या तालुक्यामधलं नागेवाडी सहकारी साखर कारखाना आहे. त्या नागेवाडी सहकारी साखर कारखान्याची बिलं मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी कुठल्या स्टेजला गेले. आज माझ्या महिला भगिनींना तासगाव शहरामध्ये डोक्याचं टक्कल करून फिरायची पाळी आली या संजय काकांमुळे. माझे बंधू असतील, तिथले शेतकरी बंधू असतील, त्यांना उघडं होऊन तासगाव शहरामध्ये मोर्चा काढण्याची पाळी ही फक्त महाराष्ट्रामध्ये, फक्त आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि तीही माझ्या खानापूर तालुक्यातल्या जे सहकाराचं मंदिर उभा केलेलं होतं, स्वर्गीय संपतराव नाना असतील, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर असतील, यांनी जे अतिशय कष्टानं जे उभा केलेलं यशवंतराव सहकारी यशवंत सहकारी साखर कारखाना तो कशा पद्धतीनं बदनाम झाला हे सर्व तुम्ही सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि अजूनही त्याची बिलं, दुधाची बिलं असतील, अजूनही पाठीमागे बाकी आहेत त्यांनी. कुठला अधिकार आहे तुम्हाला जनतेपुढे जायला? आजही दिघंची भागात गेलो मी, परवा दिघंचीला गेलो, माझ्याजवळ आपुलकीनं लोक आली की वसंतदादा दूध संघाची बिलं पैलवान अडकलेले आहेत, ती तुम्ही आमची तेवढी काढून घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. म्हणजे कुठलं कुठं सर पुढे घालत होते बघा.
विशाल पाटलाच्या दूध संघाची बिलं जुनी अडकलेली तुम्ही आम्हाला काढून द्या आणि मग आम्ही तुमच्या पाठीशी राहतो. म्हणलं हे असं होत नाही, पण तुम्ही खरोखर प्रामाणिकपणे माझ्या पाठीशी राहा. जी ज्या गोष्टी बिला सहकारी संस्थाची बिलं अडकलेली असतील खरोखर ते आपण काढण्याचा निश्चित प्रयत्न करू असं एक त्यांना आश्वासन दिलं मी. खरं तर आम्ही खरे पैलवान आहोत. खरं आता मला ह्या गोष्टी बोलायच्या नाहीत, पण कुस्तीचा एक तरी गुण तुमच्या अंगात असावा. आपलं चालणं बोलणं तरी कमीत कमी पैलवानासारखं असावं. परत म्हणजे मी राजकारणातला पैलवान आहे, राजकारणातले जरी पैलवान असले तर तुम्ही तुमच्या वार्डामध्ये नगरसेवक होऊन दाखवा, मी राजकारण सोडून देत नाही पुढे, एवढं तुम्हाला आज आव्हान देतो मी तुम्हाला. ज्या गोष्टीला कुठलाही अर्थ नाही की समोरच्या माणसाला खरोखर एक प्रकारचा राग तयार होईल मनामध्ये, अशी भाषणं तुम्ही करताय, अशा पद्धतीनं जनतेसमोर जाताय की तुम्हाला खरोखर या गोष्टीचा कुठलाही अधिकार नाही जनतेला फसवण्याचा आणि लुबाडण्याचा. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मी जास्त काय बोलणार नाही. विकास कामाचा मी आदरणीय सर बापू तुम्हाला माहीत असेल, आता ह्या महिन्या दोन महिन्यामध्ये महाविकास आघाडीचा एक पहिल्यांदा सदस्य झालो आणि नंतर उमेदवार झालो. पण त्याच्यापूर्वी मी तीन महिन्यापाठीमागं माझी ही जे जिल्ह्याच्या विषयी काय ध्येय धोरण आहेत, कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे या जिल्ह्याचा, म्हणून मी तीन महिन्यापाठीमागं सर्व वृत्तपत्राच्या माध्यमातून माझा वैयक्तिक जाहीरनामा जाहीर करणारा महाराष्ट्रातला पहिला इच्छुक उमेदवार मी होतो.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.